नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, व्हॉट्सअपने एक नवीन अपडेट आणलेला आहे. त्यानुसार आपण व्हॉट्सअपमध्ये जे आपण स्टोरीज पाहतो ते आपण लाईक करू शकतो डायरेक्टली. तर ते फीचर काय आहे आणि त्याचा वापर कसा करायचा, तसेच ते आपल्याला मिळण्यासाठी आपण काय करायचं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता आता मी येथे माझं व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. मित्रांनो, हा जो फीचर आहे तो तुम्हाला कसा मिळेल हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगेल. आता मित्रांनो, हा फीचर काय आहे ते आपण बघूया. आता आपण जे व्हॉट्सअपचं स्टेटस बघतो त्या ठिकाणी आपल्याला अपडेट्सवर क्लिक करायचं आहे. अपडेट्सवर क्लिक केल्यानंतर आता मी मित्रांनो येथे तुम्हाला एका व्यक्तीचं येथे स्टेटस तुम्हाला येथे ओपन करून दाखवतो. आता मी हा एक इकडे स्टेटस ओपन करत आहे. त्यानंतर स्टेटस ओपन झाल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की येथे तुम्ही खाली तुम्हाला हार्टचं एक ऑप्शन पाहायला मिळेल. त्या ऑप्शनवर आपण जेव्हा क्लिक करू तेव्हा आपल्याला हा फीचरचा येथे वापर करता येईल. आता मी पुन्हा एकदा ते तो एक स्टेटस आहे तो येथे ओपन करतो. आता मी पुन्हा येथे हा स्टेटस येथे ओपन केलेला आहे. त्याच्या खाली तुम्ही उजव्या बाजूला पाहू शकता की एक हार्टचं चिन्ह आहे. त्यावर जेव्हा आपण क्लिक करू तेव्हा तो आपण लाईक केला जाईल अशा प्रकारे. आणि आपला जो जो आता स्टेटस आहे तो मी येथे लाईक केलेला आहे. आता तो आपल्याला जेव्हा दिसेल तेव्हा अशा प्रकारे तुम्ही येथे पाहू शकता की असं तुम्हाला एक लाईकचं असं येथे तुम्ही जेव्हा व्ह्यूज करता, आपले जे कोणी कोणी स्टेटस पाहिलेले आहे ते जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्ही इथे पाहू शकता की असं तुम्हाला ज्या व्यक्तीने तुम्हाला जो स्टेटस आहे तो लाईक केलेला आहे त्याच्या बाजूला असं तुम्हाला हार्टचं एक हिरवं चिन्ह पाहायला मिळेल. मित्रांनो, हा जो स्टेटस लाईक करण्याचा फीचर आहे तो तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला येथे तुमचं जे व्हॉट्सअपचं ॲप्लिकेशन आहे ते अपडेट करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला देखील हा फीचर येथे पाहायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.